आपण सुरुवातीला पाहणार आहोत आजच्या लक्षवेधी अशा तीन महत्त्वाच्या बातम्या. पहिली लक्षवेधी बातमी आहे ती म्हणजे मुख्यमंत्र्यांनी राहुल गांधींच्या लेखाला दिलेल्या उत्तराची. राहुल गांधींनी लेखातून केलेल्या टीकेवर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी लेखाद्वारेच उत्तर दिले. आपल्या लेखातून त्यांनी राहुल गांधींना काय सल्ला दिलाय याचा आढावा आपण या बातमीपत्रात घेणार आहोत. तसंच दुसरी लक्ष वेधून घेणारी बातमी आहे ती म्हणजे uddhav thackeray यांच्या मिशन मुंबईची. मातोश्रीवर दुपारी मुंबईमधल्या निरीक्षकांची महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये आगामी निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार आहे. मनसेसोबतच्या युती संदर्भात सुद्धा चर्चा होणार आहे. त्या संदर्भातली शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या संदर्भातले अपडेट सुद्धा आपण या बातमीपत्रात घेणार आहोत. तिसरी लक्ष वेधून घेणारी बातमी आहे ती म्हणजे आमदार बच्चू कडू यांच्या आंदोलनाची. शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांच्या विविध मागण्या या सगळ्यांच्या अनुषंगानं बच्चू कडू आजपासून अमरावतीमध्ये आमरण उपोषण करणार आहेत आणि त्यांच्या या आंदोलनाचा आढावा आपण या बातमीपत्रात घेणार आहोत. आपण पाहतोय आत्ताच्या तीन महत्त्वाच्या बातम्या. राहुल गांधींच्या लेखाला devendra fadnavis आंनी लेखाद्वारेच उत्तर दिलेलं आहे. त्याचबरोबर uddhav thackeray यांचा आता मिशन मुंबई असणार आहे आणि त्यासाठी त्यांनी एक अत्यंत महत्त्वाची बैठक सुद्धा बोलावलेली आहे. तर दुसरीकडे अमरावतीमध्ये बच्चू कडू यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. त्यामुळे या संदर्भातले अपडेट्स आपण या बातमीपत्रामध्ये घेणार आहोत.